पद्धतीने हा स्तूप.
बापरे, हे बघा, हे बघा.
कान्हेरीवरचा सगळ्यात उत्कृष्ट स्तूप जो आहे तो इथे बघायला मिळतो, पण अतिशय दुर्गंधी आहे याच्यामध्ये आणि वटवाघळे सगळे जमलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
हे कोरीव काम करण्याच्या आधी म्हणजे कसं काही माप घेतलं जात होतं किंवा त्याच्यावरती दगडाला काय हत्यार असेल, अवजार असेल, त्याच्याने पूर्ण मार्किंग केलं असेल.
त्यावेळेला मात्र आपण म्हणजे विश्वगुरु होतो हा का, आत्ता नाही आहोत. तर ते खूप टेक्निकली ऍडव्हान्स होते, त्यांना जॉमेट्रिक माहिती होती, त्यांना खगोलशास्त्र माहिती होतं, त्यांना स्थापत्यकला उत्तम प्रकारची माहिती होती आणि त्यांचं दगडांचं ज्ञान जे आहे ते अतिशय उत्तम होतं. मी माझ्या अभ्यास दौऱ्यांमधून किंवा माझ्या युट्यूबवरून किंवा माझ्या फेसबुकवरून पण हे मांडलेलं नाहीये. पहिल्यांदा the greatest या चॅनलवरून मी हे डिस्क्लोज करतो की आपल्याला संपूर्ण भारतामध्ये आपल्याला भिंतीचित्र फक्त अजंठावर बघायला मिळतं, पण विशेष असं आहे की अजंठावर पण न दिसून येणारं बुद्धांच्या छतावरचं पेंटिंग हे एकमेव कान्हेरीवर आहे. ते एकमेव चित्रण आपल्याला इथे बघायला मिळतं. हे अख्ख्या कान्हेरीच्या 109 लेण्यांमध्ये कुठेही न दिसून येणार चित्रण आपल्याला इथे दिसतं. हे साधारण 6व्या ते 7व्या शतकाच्या नंतर हे आपल्याला चित्रण दिसायला चालू होतं. हे एकमेव चित्रण आपल्याला इथे आहे. हे खूप व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन आहे, हे बरेच लोक सांगत नाहीत. चल आणि अचल प्रकार हा एवढाच करता आहे की इथे कधी काळी बुद्धांची धातूची अथवा काष्ट शिल्प, काष्ट म्हणजे लाकूड, त्याचं हे शिल्प होतं इथे. ही जी मूर्ती इथून उचलली जात होती तिला वर नेऊन वरच्या टप्प्यावरती तिचा अभिषेक घातला जात होता. अभिषेक घालून झाल्यानंतर मग ती एका विशिष्ट जागेवर ठेवून इथल्या परिसरातल्या लोकांना दर्शन घेण्यासाठी त्या जागेची उपलब्धता करून दिलेली होती. ते सुद्धा आपण जागा बघणार आहोत. इथे 15व्या शतकापर्यंत भिक्खू संघाच्या वास्तव्याचे पुरावे आहेत. म्हणजे पोर्तुगीज पादरी जेव्हा, फादर जेव्हा इथे आले, त्यांनी इथल्या भदंतांना, शेवटचे जे भदंत होते त्यांना पकडलं, त्यांना मारण्याची धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांना जीवे मारण्यासाठी वाचवण्यासाठी त्यांनी बॅप्टिसाइज केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ही लेणी त्यांच्या ताब्यात दिली आणि नंतर मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या परिसरातल्या लोकांना त्यांनी बॅप्टिसाइज केलं, म्हणजे त्यांना धर्मांतरित केलं. आणि नंतरच्या काळामध्ये इथं त्यांचं वास्तव्य वाढल्याचं आपण पाहतो. पोर्तुगीज इथे राहिलेले आहेत.
तर लेणीमध्ये वटवाघ वगैरे राहतात आहे, त्याच्यामुळे त्यांनी वगैरे घाण वगैरे केलेली आहे, त्याच्यामुळे तो खूप वास मारतोय. जितकं होईल तितकं आम्ही माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू. चला या सर.
हा स्तूप आहे ना अतिशय चांगला आहे. जेवढ्या पण लेण्यांमध्ये नाही तेवढ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने हा स्तूप स्तूप इथे आहे.
बापरे, हे बघा, हे बघा.
कान्हेरीवरचा सगळ्यात उत्कृष्ट स्तूप जो आहे तो इथे बघायला मिळतो, पण अतिशय दुर्गंधी आहे याच्यामध्ये आणि वटवाघळे सगळी जमलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा अतिशय चांगला स्तूप इथे, विकसित स्तूप जो आहे तो इथे पाहायला मिळतो आपल्याला. पण अँड हा आतल्या जो भागामध्ये आहे आणि वटवाघळ खूप असल्या कारणाने आपल्याला आतमध्ये जाणे शक्य होत नाही, कारण आपण उभं पण राहू शकणार नाही आणि त्यांच्या विष्ठेचा वास एवढा येतोय आपल्याला की विचारू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला कान्हेरीवरचा सगळ्यात अतिशय चांगला स्तूप जो आहे तो इथे बंद असतो कुलूप लावून, तो आपण आपल्या चॅनलसाठी उघडून घेतलेला आहे कुलूप ते, आणि त्याच्यातून आपल्याला हा स्तूप जो आहे तो बघायला मिळतो. तर तो अतिशय चांगला स्तूप, विकसित स्तूप तुम्हाला इथे बघायला मिळतो.
खूप जबरदस्त या स्तूपाचं कोरीवकाम झालेलं आहे. आपण त्याचं बेस बघितलं, त्याच्या वरच्या साईडला बघितलं तर हे बघा, कोरीवकाम आपल्याला बारकाईनं पाहायला मिळतं.
त्याची हार्मिका विकसित झालेली आहे, त्याची छत्रावली आहे जी छताला आहे ती अतिशय चांगली सुस्पष्ट कोरलेलं काम आहे. सगळ्यात उत्कृष्ट स्तूप जर कुठला असेल तर हा एकमेव आहे 31 नंबरचा. तर अशा प्रकारचा 31 नंबरचा स्तूप आहे.
किती 31 नंबर लेणीमध्ये आपल्याला जे स्तूप पाहायला मिळतो त्याची जी छत्री आहे त्या वरच्या साईडला दगड आहे, या दगडाच्या वरच्या साईडला जी छत्री कोरण्यात आलेली आहे. खूप वेगळ्या प्रकारे या स्तूपाचा आपल्याला कोरीवकाम पाहायला मिळतो. खरं तर या 31 नंबर लेणीला लॉक लावलेला असतो, कोणालाही सहज ही लेणी पाहता येत नाही. सरांची ओळख असल्यामुळे आपल्याला चावी देखील मिळाली आणि आज स्तूप देखील आपण पाहिला. खरंच सरांची <laughs> खूप खूप धन्यवाद.
Thank you,
सरांमुळे बरीचशी माहिती आपल्याला त्यांच्याकडून शिकायला मिळतंय, त्यांच्याकडून ऐकायला मिळतंय. आपण देखील व्हिडिओ काही दिवसापूर्वी शूट केला, आपल्याला इतकी माहिती नव्हती, तर सरांसोबत आज बरीचशी माहिती आपल्याला शिकायला मिळते, जाणून घ्यायला मिळते. तर सरांचं मी खूप आभार मानतो की आमच्या चॅनलच्या माध्यमातून ती खूप सारी माहिती ते आपल्यापर्यंत पोचवत आहेत, आपल्याला ती माहिती देत आहेत.
thank you.
इतकी डीपली माहिती सहजा कोणाला नाहीये. एखादा कुठला अभ्यास जरी असेल व्यक्ती, इतका त्याचा अभ्यास नसेल तेवढा सरांचा अभ्यास आहे. सरांनी इतकी मेहनत घेतली आहे, त्यांच्यामुळे आपल्याला डीपली माहिती मिळते आणि ही माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
ही लेणी क्रमांक 31 आहे, विकसित लेणी आहे, चंद्रशिला आहे इथे. आणि जेव्हा 1940-45च्या आसपासच्या काळामध्ये पुण्याचे दीक्षित म्हणून सर आहेत, मगो दीक्षित म्हणतात त्यांना, मधुकर दीक्षित म्हणून त्यांचं नाव आहे, ते सर बुद्धिझमच्या वरती अभ्यास करत होते आणि तरुण वयात ते असताना ते या भागात आलेले होते. तर या भागामध्ये डेब्रिज पडलेलं होतं. डेब्रिज म्हणजे मातीचा ढिगारा, आणि त्या मातीच्या ढिगाऱ्याखाली त्यांना एक तारा या ताराची शिसमची लाकडाची मूर्ती मिळालेली होती. ती काही विद्वानांच्या मते की आतमध्ये मिळाली, काही विद्वानांच्या मते की इथे जो डेब्रिज होता त्या मातीच्या खाली ती ताराची जी बुद्धिझम मधली तारा देवता आहे तिची मूर्ती, बोधिसत्व तारांची मूर्ती सापडलेली होती आणि तिचा फोटो आहे, मी तो इथे आता आपल्याला दिसेल स्क्रीनवरती.
त्या लेणीवर सुरुवातीला आपण जे पाहिलं ती मूर्ती ती दगडामध्ये कोरण्याला आहे.
ती वेगळी, ती दगडांमध्ये कोरलेली होती, पण इथे जी तारा सापडलेली होती ती पद्मासनातली आहे, खूप जीर्ण, आणि ती शिसमची आहे.
अच्छा,
तिच्यावर मगो दीक्षित जेव्हा अभ्यास करत होते त्यांनी त्यावेळचे त्यांचे जे सिनियर्स होते, सांकलिया म्हणून सर होते, त्या सांकलिया सरांना ती मूर्ती सांगितली, पाठवली आणि तिच्यावर अभ्यास करून तिच्या नोंदी सांगा म्हणून सांगितलं गेलं. तर सांकलिया सर खूप बिझी असल्या कारणाने वेल नोन ती पर्सनॅलिटी होती सांकलिया, आणि सांकलिया सरांचं शब्द प्रमाण मानलं जात होतं. तर सांकलिया सरांना त्यावेळेला मगो दीक्षित जेव्हा होते तेव्हा त्यांना काही ते अभ्यास मांडता नाही आला, पण नंतरच्या काळात सांकलिया सरांनी त्याचं विश्लेषण केलं आणि त्यांनी सांगितलं ही जी ताराची मूर्ती आहे ही एकतर गौड, म्हणजे आपण तो तिथे शिलालेख वाचला गौड म्हणजे त्यावेळेचा बंगाल, तिथे पण युनिव्हर्सिटी होती आणि नालंदा विश्वविद्यापीठ जे होतं जगाशी संबंधित असलेले नालंदा विश्वविद्यापीठ, या दोन पैकी कुठून तरी ती या ठिकाणी आलेली होती. ती मूर्ती आपण आता ती स्क्रीनवर दाखवू, तर ती मूर्ती आज कुठे आहे हे मला माहिती आहे. आपण फक्त ती जीर्णावस्थेत झालेली मातीच्या ढिगाऱ्याखाली होती, ती जीर्ण झाली आहे. ती शिसमची जी मूर्ती आहे ताराची ती इथे सापडलेली होती, या परिसरात किंवा याच्या अंतर्भागात ती सापडलेली होती असं काही विद्वानांचं मत आहे. तर एवढी व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन या भागातून आहे, अशी ही म्हणजे महत्वपूर्ण हे ठिकाण आहे म्हणून आपण ते सांगण्यासाठी इथल्या या भागात आलेलो होतो.
याच ठिकाणी सापडले ना.
हो, आता या डेब्रेजमध्ये कुठेतरी सापडलेले होते. काही विद्वानांच्या मते 34 क्रमांकाच्या लेणीच्या समोर, म्हणजे हाच जो प्रांगण आहे या प्रांगणामध्ये कुठेतरी त्यांना सापडलेली.
आता आपण लेणी क्रमांक 34 वरती आलो आहे. सर, ह्या लेणीबद्दल काय सांगाल?
जेवढ्या पण 109 लेण्या आहेत आपल्या या लेणी समूहामध्ये, ज्या लेण्यांमध्ये म्हणजे हा संपूर्ण परिसर जो कान्हेरीचा आहे त्याच्यामधली सगळ्यात महत्वाची लेणी ही 34 क्रमांकाची लेणी. जेव्हा आपण स्थापत्याचा विचार करतो, स्थापत्याच्या दृष्टिकोनातून पण इथे चंद्रशिला पाहायला मिळते. चंद्रशिला जेव्हा येते तेव्हा आपण समजून जायचं की कुठली तरी मोठी महत्वाची वास्तू इथे आहे. आता चंद्रशिला जेव्हा आपण बघतो ना, तर चंद्रशिला तर दिसतेच दिसते, पण जी दरवाजे आहेत, जे डोर फ्रेम आहेत, त्याला आपण दारकस आपल्या भाषेत म्हणतो. ती दरवाजेची फ्रेम किंवा तिला ती जी दारकस आहे ती आता हळूहळू विकसित व्हायला लागलेली आहे. त्याच्यानंतर विकास कसा झाला ते तर आपण बघणारच आहोत, पण याच्यामध्ये जे अत्यंत महत्वाचं जे गुपित आहे ते आपण आता जाऊन बघणार आहोत. तर आपण आतमध्ये जाण्याच्या आधी काही गोष्टी समजून घेऊया की हे पायऱ्या आहेत, ही ओसरी आहे आणि ह्या बाजूला दोन्ही बाजूला आदरणीय भदंतांना बसण्यासाठीच्या ते आसन पेडिका आहेत, त्यांना आसन पेडिका म्हणतो आपण. तर आसन पेडिका, पेढी हा शब्द आजही प्रचलनात आहे, तो आपण कुठे वापरतो? तर सोन्याची पेढी, सोन्याची पेढी. तर ती पेढी हा शब्द जो आहे, आसन पेढी, ती बुद्धिझमची देण आहे, ती यातून आपल्याला दिसते. जसं आपण तिथे गोमिन अभिगनकार यांनी जसं दोन आपल्या ज्या अक्षय निधी ज्या आहेत, अक्षय निधी दिलेली आहे गोमिन अभिगनकर 11 नंबरच्या लेणीमध्ये तो दान लेख आहे, त्याच्यामध्ये गोमिन अभिगनकर म्हणतोय की मी अक्षय निधी देते. अक्षय निधी म्हणजे जी ठेव आहे तिला आपण फिक्स डिपॉझिट म्हणतो, ती सुद्धा देण बुद्धिझमची आहे, ती आपल्याला तिथे बघायला मिळते. प्लस बँकिंग सेक्टर मधले आपल्या दानाला दोन गॅरंटर्स आहेत, हे त्या शिलालेखातून पण आपल्याला कळून येतं. तर दोन ते गॅरंटर्स देण्याची, आजही तुम्ही जर बँकिंग सेक्टरमध्ये गेले तर दोन गॅरंटर्स द्यायला लागतात, इथे ठेवायला लागलेले होते. आपल्या दानाला आपण दान दिलेलं आहे, त्या दानाला हे दोन गॅरंटर्स आहेत. आपण आता कर्ज घेताना म्हणजे गॅरंटर्स ठेवायला लागतात. इथे असं आहे की दोन गॅरंटर्स आहेत आपलं दान देताना, कारण मोठ्या प्रमाणात बुद्धिझमला दान दिलं जातं. जेव्हा आपण या ओसरीच्या आतमध्ये जातो तर आतमध्ये आपण पाहतो की इथे ही वास्तू आहे, समोर काही नाहीये, समोर आपल्याला सगळं मोकळं दिसतंय. इथे हा सभामंडप आहे. या सभामंडपात जेव्हा आपण आतमध्ये येतो तर इथे खास काय आहे, खास आपण काय बघणार आहोत, तर छताला आपण बघतो की इथे काही इथे आता आपल्याला प्लास्टर दिसतंय. हा प्लास्टर तत्कालीन आहे, त्या काळातला आहे. आणि इथे दोन भदंत राहायचे, त्यांच्या राहण्याच्या खोल्या आहेत. पण ह्याही पेक्षा विशेष असं आहे की आपल्याला या भदंतांच्या खोलीच्या व्यतिरिक्त महत्वाचं ठिकाण जे आहे, महत्वाचं जे या कान्हेरी लेणीवरचं जे प्रमुख आकर्षण आहे ते म्हणजे या छतावर असलेलं जे चित्रण आहे ते एकमेव चित्रण आपल्याला इथे बघायला मिळतं. हे अख्ख्या कान्हेरीच्या 109 लेण्यांमध्ये कुठेही न दिसून येणार चित्रण आपल्याला इथे दिसतंय. हे साधारण 6व्या ते 7व्या शतकाच्या नंतर हे आपल्याला चित्रण दिसायला चालू होतं. हे एकमेव चित्रण आपल्याला इथे आहे. आणि तत्कालीन जे रंगकाम करणारे जे कारागीर होते, चित्रकार होते, त्यांनी कसं चित्रण केले हे आपल्याला समजतं. ज्यांना चित्रांचा अभ्यास आहे ते लक्षात येईल आपल्याला की ग्राफ केला जात होता. ग्राफ काढून सेंटरमध्ये बुद्धांचा चेहरा आणि ही जी अवस्था आहे बुद्धांची ते आता पद्मासनात असून ही जी अवस्था आहे याला आपण भूमिस्पर्श मुद्रा म्हणतो. ही भूमिस्पर्श मुद्रा तेव्हाच येते जेव्हा मार, जेव्हा विशेष म्हणजे हे चित्रण तुम्हाला विशेष, आणि हे पहिल्यांदा सांगतोय मी माझ्या अभ्यास दौऱ्यांमधून किंवा माझ्या युट्यूबवरून किंवा माझ्या फेसबुकवरून पण हे मांडलेलं नाहीये. पहिल्यांदा the greatest या चॅनलवरून मी हे डिस्क्लोज करतो की आपल्याला संपूर्ण भारतामध्ये आपल्याला भिंतीचित्र फक्त अजंठावर बघायला मिळतात, पण विशेष असं आहे की अजंठावर पण न दिसून येणारं बुद्धांच्या छतावरचं पेंटिंग हे एकमेव कान्हेरीवर आहे. हा माझा फाइंडिंग आहे. हे कुठेही आतापर्यंत मी लिहिलेलं नाही, उघडकीस आलेलं नाही. पहिल्यांदा मी the greatest या चॅनलवरून हे मांडणी करतोय की आपल्याला फ्लोरल पॅटर्न्स बघायला मिळतात किंवा आपल्याला चित्रकारी जी बघायला मिळते त्याच्यात पानं, फुलं, झाडं यांचं चित्रण असतं. पण कान्हेरी एकमेव असं ठिकाण आहे की जिथे आपल्याला भूमिस्पर्श मुद्रेमधली बुद्धांची मूर्ती किंवा बुद्धांचं चित्रण आपल्याला पहिल्यांदा दिसतं. हे असं पूर्ण इतिहासात बौद्ध वास्तुकलेमध्ये कुठेही दिसून न येणारं चित्रण जे आहे ते फक्त आणि फक्त या लेणीमध्ये आहे. ही 34 नंबरच्या लेणीमध्ये या लेणीमध्ये आपल्याला ते बघायला मिळतं. आणि हे अपूर्ण चित्रण आहे. हे साधारण 7व्या ते 8व्या शतकामध्ये जेव्हा चित्रकारिता आपल्याकडे पुढे आली तेव्हा हे भिंतीचित्र किंवा छताचं चित्रण आहे ते बघायला मिळतं. आता हे कधी, हा प्रसंग कधी घडला, म्हणजे हा प्रसंग आपल्याला समजतं की जेव्हा सम्यक संबुद्धांना ज्ञान प्राप्त होतं, सिद्धार्थ ते बुद्धत्वाचा त्यांचा जो क्रम आहे, सिद्धार्थ हा हे बोधिसत्व ते बुद्धत्व प्राप्त करण्याचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मार येतो आणि मार विचारतो की सिद्धार्थ तू Buddha झालायस, याला प्रमाण काय? तर तेव्हा ते म्हणतात की ही जे प्रमाण आहे ते म्हणजे ही भूमी, आणि त्या भूमीला ते स्पर्श करतात, ही माझी साक्षीदार आहे, मी बुद्धत्व प्राप्त केलं, याला साक्षीदार कोण आहे तर ही भूमी आहे, ही अवनी आहे, ही भूमी आहे. म्हणून त्या अवस्थेला, या मुद्रेला आपण भूमिस्पर्श मुद्रा म्हणतो. ही एकमेव भूमिस्पर्श मुद्रेमधलं चित्रण हे फक्त आणि फक्त या कान्हेरी संकुलामध्ये तुम्हाला बघायला मिळते, ज्याचं प्राचीन काळातलं नाव होतं महाराजा महाविहार. हे इतर कुठेही बघायला मिळत नाही. अजंठामध्ये पण भित्तिचित्र आहेत, छताला चित्रण आहे, पण तिथेही तुम्हाला बुद्धांचं रूप बघायला मिळत नाही. हे एकमेव असं ठिकाण आहे आणि मी हे पहिल्यांदाच म्हणतोय की हे चित्रण फक्त आणि फक्त हे इथे महाराजा महाविहार म्हणजे आजच्या कान्हेरीवर आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठेही चित्रण असं बघायला मिळत नाही. तर तेवढी व्हॅल्युएबल ही लेणी आहे. तुम्ही कधी आलात तर इथे छताला नक्की बघून जा. आणि आता आपण आतमध्ये जाऊ की या आतमध्ये इथे खाली आसन बघायला मिळतं. आता आपण 11 नंबरच्या लेणीमध्ये बघितलं तर तिथे बुद्धांची मूर्ती आपल्याला बघायला मिळाली, बुद्धांचे मानवीय स्वरूप बघायला मिळालं, पण इथे आता ते मिसिंग आहे, हे दिसत नाही. तर याचं कारण असं आहे की नंतरच्या काळामध्ये चल आणि अचल हा जो प्रकार होता, हे खूप व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन आहे, हे बरेच लोक सांगत नाहीत. चल आणि अचल प्रकार हा एवढाच करता आहे की इथे कधी काळी बुद्धांची धातूची अथवा काष्ट शिल्प, काष्ट म्हणजे लाकूड, त्याचं हे शिल्प होतं इथे, ते उचललं जात होतं, उचलून त्याची मिरवणूक काढली जात होती. आणि एक विशिष्ट जागा आहे ती मी तुम्हाला दाखवेन, किंवा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघितलं जिथे ते टप्प्याटप्प्याने असं ठेवलेले ठिकाण आहे, ज्याला आपण सिंहासन पण आपल्या म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सांगितलं गेलेलं होतं. पण ते आहे, ही जी मूर्ती इथून उचलली जात होती तिला वर नेऊन वरच्या टप्प्यावरती तिचा अभिषेक घातला जात होता. अभिषेक घालून झाल्यानंतर मग ते एका विशिष्ट जागेवर ठेवून इथल्या परिसरातल्या लोकांना दर्शन घेण्यासाठी त्या जागेची उपलब्धता करून दिलेली होती. ते सुद्धा आपण जागा बघणार आहोत. चल आणि अचल हा जो प्रकार आहे तो वज्रयान पंथाचा आहे. इथे वज्रयान पंथाचं अस्तित्व होतं. ही जी मूर्ती आहे, हे जे तुम्ही खाच बघताय, इथे ब्रॅकेट्स बघताय, इथे देखील ब्रॅकेट्स बघताय, इथे देखील ब्रॅकेट्स बघताय, तर आपण जी मूर्ती इथून उचलली आणि इथून घेऊन गेलो ती पुन्हा त्याच जागेवर व्यवस्थित लागली पाहिजे, सेंटरमध्ये लागलं पाहिजे, म्हणून एक खाच तयार केलेले होते. खालचा जो या इथे जो बेस होता त्याच्यावर ठेवण्यासाठीचे जे प्रोव्हिजन होतं, इथे सुद्धा तुम्ही खड्डा बघताय, तर ती मूर्ती सेंटरमध्ये बरोबर राहावी, इकडे तिकडे हलू नये म्हणून तो खड्डा खोदलेला आहे. तसंच इथे खाच देखील आहे. तर हे चल आणि अचल हा जो प्रकार आहे बुद्धांच्या नंतरच्या वज्रयान पंथाच्या काळातला, त्याच्यासाठीची ही निर्मिती आहे. ह्याला कधी काळी दरवाजा होता. आता मी म्हणतो ह्याला दरवाजा, ह्याला पुरावा काय, तर तुम्ही वास्तू प्रकार जर पाहिला, आर्किटेक्चर पाहिलं, तर वर मेकॅनिझम होतं. हा दरवाजा इथून फिरवला जात होता आणि तो दरवाजा बंद केला जात होता. जेव्हा उपासनेचा काळ संपला, बुद्धांच्या दर्शनाचा काळ संपला की तो बंद केला जात होता. तर हे जे मेकॅनिझम आहे आपल्या, आपण आता आत्ताच्या काळात हिंजेस म्हणू, जे आता जो आपला प्रकार आहे हिंजेस, त्या हिंजेस पैकीच तो होता. त्याला मेकॅनिझम होतं आणि हा दरवाजा दोन पाकी होता आणि हा दरवाजा बंद केला जात होता. आणि नंतरच्या काळामध्ये आपल्याला समजतं की इथे बुद्धांचे मोठे चित्रण बघायला मिळतं, पण आता ते सगळं पूर्णपणे नष्ट झालंय, रंगकाम पूर्णपणे नष्ट झालंय. एकमेव छताचं रंगकाम आता तो शिल्लक आहे जो आपल्याला इथे बघायला मिळतो. भारतामध्ये कुठेही चित्रण न दिसणारं बुद्धांच्या छतावरचं चित्रण आपल्याला इथे बघायला मिळतं. असं एवढं व्हॅल्युएबल आणि खूप महत्वाचं इन्फॉर्मेटिव्ह ही लेणी आहे, तर ती आपण बघितली पाहिजे.
सर, माझा एक प्रश्न होता, हे कोरीव काम करण्याच्या आधी म्हणजे कसं काही माप घेतलं जात होतं किंवा त्याच्यावरती एखादं पेन्सिलला लाईन वगैरे केलं जात असेल दगडाला, त्या काडी असेल त्यांच्याकडे, काय हत्यार असेल, अवजार असेल, त्याच्यानी पूर्ण मार्किंग केलं असेल की एवढ्या पट्ट्यामध्ये जेवढे भिक्षू निवासस्थान बसणार, कसं काय म्हणजे कसं काय ते मापायचं सगळं?
ते लोक जॉमेट्रिकली खूप ऍडव्हान्स होते, म्हणजे त्यांचा दगडांचा अभ्यास एवढा दांडगा होता. माझे म्हणजे सिनियर आहेत डॉक्टर श्रीकांत जाधव सर, ज्यांच्या वडिलांचं नाव सुरेश वसंत, ते पुरातत्व खात्यामध्ये फोटोग्राफर होते आणि त्यांचे सुपुत्र म्हणजे डॉक्टर श्रीकांत जाधव सर, त्यांनी कधी डेक्कन कॉलेजला पण शिकवलेलं होतं. त्यांचा दगडांचा, लेण्यांच्या दगडांचा वरती खूप चांगला अभ्यास आहे. त्यांनी सांगितलं की ते म्हणजे हे जे भदंत होते हे यांच्या काळाच्या पुढे होते. म्हणजे त्यांच्याकडे एवढं ज्ञान होतं की त्यांना जॉमेट्रिकली खूप ऍडव्हान्स होते. त्यांना मिनिममच्या मिनिममचा पण अभ्यास होता आणि मॅक्झिमम टू मॅक्झिमम पण होता. म्हणजे आपण जेव्हा लेण्यांचा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला समजतं की किती डेप्थ मध्ये लेणी आतमध्ये कोरायची आहे आणि किती उंचावर कोरायची आहे आणि किती तुम्हाला विड्थ पाहिजे आहे, याचा खूप छान बारकाईने त्यांचा अभ्यास होता. याचं मोजमाप सुद्धा आपल्याला तुम्ही जर या लेण्यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा एक महत्वाचं पुस्तक आहे जेम्स बर्जेस आणि जेम्स फर्ग्युसन यांचं The Cave Temple of India. तर जेम्स बर्जेस यांनी कार्ला लेणीचं मोजमाप सांगितलंय आणि काही mm मध्ये फक्त फरक आहे, एवढं त्यांनी तंतोतंत मेजरमेंट ॲक्युरेट आजपासून साधारण 2000 वर्षापूर्वी त्यांनी केलेलं होतं. आजचं आपल्याकडे आपण म्हणजे एवढा ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी असताना सुद्धा बऱ्याचशा लेण्यांची पडझड झाली आहे. तिथे पुरातत्व खातं काम करतं, ते काम करताना सुद्धा त्यांनी कितीतरी आउट त्यांचं काम झालेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे तुम्ही मंडपेश्वर लेणीवर डाव्या बाजूला केलेलं काम म्हणा एका स्तंभाचं, किंवा आपण कोंडिविटे लेणीवर जर बघितलं तिथे स्तंभाचं काम झालेलं आहे, ते वाकडं तिकडे झालेलं आहे आणि ते काम थांबलेलं आहे. म्हणजे इतक्या टेक्नॉलॉजी वाईज आपण ऍडव्हान्स असताना सुद्धा आपल्याला ॲक्युरेट काम करताना येत आहे, पण कमी संसाधनं असताना, अतिशय कमी त्यांच्याकडे संसाधनं असताना देखील ते एवढे टेक्नॉलॉजी वाईज पुढे होते. त्यावेळेला मात्र आपण म्हणजे विश्वगुरु होतो हा का, आत्ता नाही आहोत. तर ते खूप टेक्निकली ऍडव्हान्स होते, त्यांना जॉमेट्रिक माहिती होती, त्यांना खगोलशास्त्र माहिती होतं, त्यांना स्थापत्यकला उत्तम प्रकारची माहिती होती आणि त्यांचं दगडांचं ज्ञान जे आहे ते अतिशय उत्तम होतं. आपल्याकडे स्थापत्य तेव्हाच थांबलंय जेव्हा त्यांना दान येणं बंद झाले तेव्हाच. तर आपल्याला दगड कसा कोरायचा याचं सुद्धा तंत्र आपल्या भिक्खू संघाला माहिती होतं. आता इथे एक स्तूप आहे, या स्तूपावर नंतरच्या काळामध्ये रंगकाम झालेलं आहे. ते छताला तुम्ही जर नीट निरखून पाहिलं तर साधारण 8व्या शतकामध्ये त्याचं रंगकाम झालेलं आहे. त्याच्या छताला रंगांचा काम आहे, त्याचा जो मुलामा आहे, चिखल आपण जो सँड प्लास्टर म्हणून त्याला, तर तो सँड प्लास्टर आजही तिथे त्याचं अस्तित्व टिकून आहे. बाकी नष्ट झालेलं आहे. आता ती शेवटच्या काळामध्ये दगडात आहे म्हणून ते दिसतंय. लाकूड काम जे आहे ते पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. बांधकाम आहे, रंगकाम आहे, हे सगळं आता नष्ट झालेलं आहे. आज या लेण्या दुरावस्थेमध्ये त्यांची देखरेख करणारा भिक्खू संघ इथून निघून गेल्या कारणाने इथे 15व्या शतकापर्यंत भिक्खू संघाच्या वास्तव्याचे पुरावे आहेत. म्हणजे पोर्तुगीज पादरी जेव्हा, फादर जेव्हा इथे आले, त्यांनी इथल्या भदंतांना, शेवटचे जे भदंत होते त्यांना पकडलं, त्यांना मारण्याची धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली. त्यांना जीवे मारण्यासाठी वाचवण्यासाठी त्यांनी बॅप्टिसाइज केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी ही लेणी त्यांच्या ताब्यात दिली आणि नंतर मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या परिसरातल्या लोकांना त्यांनी बॅप्टिसाइज केलं.
म्हणजे त्यांना धर्मांतरित केलं आणि नंतरच्या काळामध्ये इथं त्यांचं वास्तव्य वाढल्याचं आपण पाहतो. पोर्तुगीज इथे राहिलेले आहेत, पण त्यांना इथे हे भदंत जे काषाय वस्त्र परिधान केलेले भदंत होते, जे चारी दिशांनी यायचे आणि इथं राहायचे. ही खास करून लेणी जर आपण म्हटली तर ही भद्रयानी पंथाचे जे भिक्खू संघ होता त्यांना दान दिलेली होती. प्रमुख भदंत जे होते ते इथे वास्तव्याला होते. आपल्याला माहिती आहे की पुन्हा ज्यांनी पहिल्यांदा बुद्धांकडून धम्म समजून घेतला ते याच भूमीतले होते. ते सोपाऱ्यामधले होते, सोपाऱ्याचे निवासी होते. ते श्रावस्तीमध्ये बुद्धांच्या संपर्कात आले आणि त्यांनी भिक्खू संघाच्या बरोबर त्यांची भेट घेतली, बुद्धांकडून धम्म स्वीकारला आणि नंतरच्या काळामध्ये ते इथे आल्याचे आपल्याला पुरावे सापडतात. आणि त्याच्यानंतर या भूभागामध्ये ज्याला आपण साष्टी म्हणतो, म्हणजे मुंबईचं प्राचीन नाव साष्टी आहे, त्या साष्टीमध्ये त्यांचं वास्तव्य होतं आणि त्या साष्टीमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये धम्माचा प्रचार आणि प्रसार केल्याचा आपल्याला पुरावे सापडतात. इथे ही खूप मोठी युनिव्हर्सिटी होती. साधारण हजारोंच्या संख्येमध्ये भिक्खू संघ इथे वास्तव्याला होता, भिक्खू संघ इथे राहत होता आणि त्यांच्या पाण्याची व्यवस्था इथे प्रत्येक प्रत्येक लेणीच्या एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला पाण्याची पोळी बघायला मिळेल. पण एवढा सगळा मोठा भिक्खू संघ असताना सुद्धा त्यांना पाण्याची निकड असायची. म्हणजे जरी पिण्याचं पाणी, पाण्याची पोळी जरी असली तरी बाकीच्या गोष्टी करण्यासाठी पाण्याचा गरज लागायची. तर इथला जो परिसर आहे तुम्ही जर नीट बघितला तर या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात डोंगर रांग दिसते. इथे या तिन्ही बाजूनी जो पाणी पडायचा तो पाणी एका ठिकाणी जमा करून इथे त्याला साठवणूक केली जायची. तर आजपासून 1500 वर्षापूर्वीचा जो बंधारा आहे त्याचे अस्तित्व, त्याचे पुरावे इथे आहेत. आणि तो बंधारा एका सोपाऱ्याचा जो निवासी आहे त्याचं दान आहे, त्याचा शिलालेख तिथे कोपऱ्यात आहे. तो बंधारा आपण पाहणार आहोत आणि बाकीच्या गोष्टी पण आपण पाहू.
तिथं त्यांनी जो तिथे बंधाऱ्यावर बांधलेला आहे तुटून गेलेला आहे तो.
तर इथे बंधारा आहे, हा तो बंधारा आपण बघूया.
म्हणजे लेणी क्रमांक 25च्या पुढे आपण गेल्यानंतर तो आपल्याला पाहायला मिळतो.
हो, तिकडून तुम्ही आलात तर तो तिकडे दिसतो, पण इकडे हा.
हा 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 इथून आपण वरून पाहूया.
तर आता आपण बंधाऱ्यावर चाललेलो आहोत. आजपासून 1500 वर्षापूर्वीचा जो बंधारा आहे, म्हणजे तुम्ही जर नीट निरखून पाहिला, हा जर परिसर बघितला तर इथे पूर्ण परिसरामध्ये जो या पावसाचं पाणी जो पडतो, तो डोंगरावरून पावसाचं पाणी पडतो, तो पावसाचं पाणी अडवून इथे त्यांनी बंधारा तयार केलाय.
डोंगरावरून जे पावसाचं पाणी पडतं.
तर बंधाऱ्याचे अवशेष इथे आहेत. त्याला एका सोपाऱ्याच्या दानकर्त्याने हा बंधारा निर्माण करून दिलेला आहे भिक्खू संघासाठी, कारण खूप हजारोच्या संख्येने इथे भिक्खू संघ राहत होता. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे पाण्याची गरज असायची. तो बंधारा जो आहे त्या बंधाऱ्याच्या वरच्या भिंतीवर पाणी अडवलेलं होतं आणि तो पाणी अडवलेलं होतं, तो पाणी इथे भेटलेला होता, थांबायचा इथे. आणि मी 2 वर्षापूर्वी इथे जेव्हा माझे एक मित्र आहेत त्यांना घेऊन आलेलो होतो. तर असंच पावसाळ्याच्या नंतरचा काळ होता, तर याच्यामध्ये एक दगडी पात्र मला सापडलेलं होतं. ते मी इथल्या पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांच्याकडे सुपूर्द केलेलं होतं. तर इथे मला एक दगडी पात्र सापडलेलं होतं, तर तो या भागात सापडलेलं होतं आणि अर्धा मला सापडलेला होता आणि अर्धा माझे मित्र आहेत, आर्कॉलॉजिस्ट आहेत सिद्धार्थ काळे सर, यांना तो अर्धा सापडलेला होता. तर तो जो दगडी पात्र होतं ते तिकडे पुढे सापडलेलं होतं. आणि आजही बघताय तुम्ही पाणी वाहतंय. तर हे त्यावेळचे जे भदंत होते, पाण्याची त्यांना अतिशय चांगलं नियोजन त्यांना माहिती होतं. आणि हा जो बंधाऱ्याचे अवशेष दिसत आहेत, आजपासून 1500 वर्षापूर्वीचे बंधाऱ्यांचे अवशेष आहेत.
सर, तुम्ही बोलताय की लेणीवरती सगळी सुविधा आहे, पाण्याची वगैरे राहण्याची सुविधा आहे. म्हणजे शौचालय सुविधा लेणीच्या म्हणजे कुठे आहे, म्हणजे आसपास याचं नियोजन केलं जायचं?
इथे नाहीये, ते खूप आतमध्ये आहे, ती जागा आपल्याला बघायला नाही मिळत. म्हणजे विनय पिटकाच्या नियमाप्रमाणे ते असं स्वच्छतागृह जे आहे ते असं सगळ्यांसमोर नसायची, ती थोडी वेगळ्या जागात असायची, थोड्या वेगळ्या बाजूच असायची. आता पाण्याचा स्रोत आहे त्याच्यापासून थोडं लांब असायचं. ते भदंत इथे वास्तव्याला होते, म्हणजे त्यांचं जे मलमूत्र जे विसर्जित करायचं ठिकाण थोडं लांबच्या भागात असायचं. आता आपण हा सगळा जंगलाचा परिसर बघतोय. आज जरी आधुनिक युगात जगत असलो तरी पण इथं आजही मोठ्या प्रमाणात झाडी आहे, वर लेण्या अजूनही बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात आहे. पोर्तुगीजांच्या नोंदीप्रमाणे इथे 300 लेण्यांच्या आसपास संकुल होतं, आज फक्त 109च लेण्या बघायला मिळतात. तर त्या प्रत्येक भदंतांसाठी राहण्यासाठी एक जशी खोली आहे तशी त्यांची मलमूत्र विसर्जित करण्यासाठी पण जागा असायच्या. शौच खूप आपल्याला सापडलेले आहेत.
ते पण दगडात कोरलेलं असायचे का?
कानेरी विटा मातींचे पण असायचे.
विटा मातींचे पण असायचे.
हो, शौच खूप दगडांमध्ये पण असायचे आणि बाकीच्या गोष्टींमध्ये पण असायचे. तर आता आपण जो बंधारा होता जो बघितला, जो इथे मोठ्या प्रमाणामध्ये भिक्खू संघ राहत होता, जो शिक्षण घेण्यासाठी इथे यायचा, तर त्यांच्या वास्तव्यासाठी जरी निर्माण केलेल्या वास्तू जरी असल्या तरी त्यांनी पाण्याची गरज जी आहे ते इथल्या हा जो परिसरात पडणारा जो पाऊस आहे, इथे आजही मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. म्हणजे हा पूर्ण आजही जंगलाचा भाग आहे, तर इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पडतो आणि तो पाणी अडवलं जायचा आणि अडवून त्याला बंधारा तयार केलेला होता. तर तो बंधाऱ्याचा जो शिलालेख आहे तो तिथे वरच्या भागात आहे. तो जो बोल्ट आहे तो दगड दिसतोय आपल्याला, तो दगड दिसतोय ना, त्याच्यावर तो शिलालेख आहे ज्याने तो दान दिलेला होता, तो दानकर्त्याचा शिलालेख आहे.
हा हा हा